थांबा थांबा मित्रांनो, व्हिडिओ सरकू नका, तुम्हाला जमिनी हकीकत सांगतोय. मित्रांनो, एक विरोधाभास आहे, ते तुम्हाला मी आत्ता सांगतोय आणि हकीकत मध्ये सांगतोय. कारण टीव्हीतला न्यूज अँकर म्हणतोय मान्सून लवकर आहे म्हणून शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण. पण हकीकत काय, मी तुम्हाला थोडक्यात कवितेतून सांगतो. रोजच्या अवकाळी पावसामुळं त्या भुईमुगाच्या शेंगाले जमिनीतच फुटत आहे कोंब. त्या भुईमुगाच्या शेंगाले जमिनीतच फुटत आहे कोंब. तिकडे मुंगाच्या गंजीत मुरतय पाणी, वरून झाकाची बोंब. भुईमुगाच्या शेंगाले जमिनीतच फुटत आहे कोंब आणि तिकडे मुंगाच्या गंजीत मुरतय पाणी, वरून झाकाची बोंब. हे पाहून शेतकऱ्याला दिसते आपलं सरण. हे पाहून शेतकऱ्याला दिसते आपलं सरण. आणि ते टीव्हीतला न्यूज अँकर म्हणतंय की मान्सून लवकर आहे म्हणून शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण. तिकडे कांदा गेला वाहून, तिकडे कुणाचा तरी कांदा गेला वाहून आणि आमचं सोयाबीन व्यापारी कधीचाच स्वस्तात गेला घेऊन. तिकडे कुणाचा कांदा गेला वाहून आणि आमचं सोयाबीन व्यापारी कधीचाच स्वस्तात गेला घेऊन. जगण्या इतपत पैसा नाही, जगण्या इतपत पैसा नाही, शेतीला कुठून पुरण? जगण्या इतपत पैसा नाही, शेतीला कुठून पुरण? आणि ते न्यूज अँकर म्हणते की मान्सून लवकर आहे म्हणून शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण. कर्जमाफीचा शब्द देऊन, कर्जमाफीचा शब्द देऊन सरकारनं सपशेल पाठ फिरवली. कर्जमाफीचा शब्द देऊन सरकारनं सपशेल पाठ फिरवली. आणि कधी नव्हे यंदा शेतकऱ्याची जिरवली. शेतमालाला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, हे आहे सरकारचं धोरण. शेतमालाला भाव नाही, हे आहे सरकारचं धोरण. आणि ते टीव्हीतला न्यूज अँकर म्हणते की मान्सून लवकर आहे म्हणून शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण. रोजच्या विजा अन पाऊस, रोजच्या विजा वारा पाऊस, सगळ्या कामाचा पडला खोळंबा. रोजचा वारा विजा पाऊस, सगळ्या कामाचा पडला खोळंबा. पेरणीच्या पुढं माझा शेतकरी होतोय लंबा. पेरणीच्या पुढं माझा शेतकरी होतोय लंबा. ह्याच कारणानं, ह्याच कारणामुळं शेतकरी जवळ करतो आपलं मरण.
ह्याच कारणामुळं शेतकरी जवळ करतो आपलं मरण. आणि ते टीव्हीतला न्यूज अँकर म्हणतोय की मान्सून लवकर आहे म्हणून शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण. वा रे वा.